श्री सेवा झाली आहे आणि आज आपल्याला येताना भांबुर्ड्याचा पाला मिळालेला आहे. तर आज आपण व्हेज शाकाहारी पोपटीचा प्लॅनिंग करायचा आहे. भाऊजे आहेत, पंकज आहे, सगळे. आपण आता पोपटीची तयारी केलेली आहे. इथे पाला आपण धुवून घेतलेला आहे. इथे आपला कुकर आहे, वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा, हिरवा वाटाणा, मक्याला मस्त आपण मसाला तिखट मीठ लावलेलं आहे, बटाटे तिखट मीठ लावलेले आहे. आता आपण ह्याला स्टेप बाय स्टेप कुकरमध्ये भरूया. कुकरमध्ये आपण पाला लावलेला आहे. सर्वात प्रथम आपण बटाटे टाकूया. बटाटा लावून झालेला आहे. आता वालाच्या शेंगा टाकतो आपण. तुरीच्या शेंगा टाकल्या. ओवा टाकतो आपण वरून. मीठ टाकतोय. आपला कुकर भरून झाला. आता वरून पाला लावून आपण झाकण लावून. गावी आपण मटक्यात पोपटी बनवतो, कुकरमध्ये पहिल्यांदाच गॅसवर पोपटी बनवतोय. बघूया आता आपण गॅस चालू करूया. जय सद्गुरू. बघू पोपटी कशी होते ती बघूया आपण. कुकरमध्ये पहिल्यांदाच पोपटी लावली आहे. भीती तर वाटते. बघूया नैनाच्या किचनमध्ये कुकरमधली पोपटी कशी बनते ती, कारण अजून शिट्या होत नाहीयेत. चांगल्या मनाने आणि सगळ्यांना खाण्यासाठी आपण प्रयत्न केला आहे आणि त्याला यश येताना आपल्याला वाटतंय आता सिटी होईल. आपली कुकर पोपटी तयार झालेली आहे आणि आता आपण तिला मस्तपैकी अहो आपण मस्तपैकी आता खायला पोपटी काढतोय. मस्त झालेली आहे आणि आता खाऊन
फडशा पाडूया.
माऊ, कसं झालंय?
मस्त, एक नंबर. मी फर्स्ट टाइम ट्राय करते.
आणि ही शाकाहारी पोपटी खास ह्या महिला मंडळासाठी केली होती आपण, कारण आपण नेहमी पट्टी करतो, पोपटी करतो तर चिकन, अंडी आणि शेंगा वगैरे. खास यांच्यासाठी आपण व्हेज पोपटी.
व्हेज पोपटी.
आपल्याला जॉईन झाली आहे भूमी आणि नेत्रा. नेत्रा, कशी झाली आहे पोपटी?
एक नंबर भाजी.
पण काय पाहिजे होतं?
चिकन.
चिकन.
चिकन कमी आहे मिस.
चिकन आणि अंडी कमी आहेत. ओके.